नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, bharat पाकिस्तानामध्ये सध्या तणावाचं वातावरण हे चालू आहे आणि त्याच तणावाचा वातावरणाचा अगदी परिणाम bharat आणि pakistan या दोन देशामध्ये आपल्याला पाहायला मिळाला आहे. कशा प्रकारे पाकिस्तानहून आता भारताला धमकी देण्याचं काम चालू आहे. पाकिस्तानचे लोक किंवा पाकिस्तानचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते सांगतायत की सिंधू नदीचं जर पाणी बंद केलं तर त्यांना आता रक्ताचे सडे व्हावं लागतील आणि रक्ताच्या नद्या तुम्हाला ह्या व्हावं लागतील. म्हणजे भारतासोबत युद्ध करून आम्ही भारताच्या लोकांना मारू आणि त्यांचं रक्तसुद्धा आम्ही वाहू, अशा प्रकारचं वक्तव्य पाकिस्तानहून येत आहे. परंतु आता bharat पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण असताना pakistan बॉर्डरवरून एक महत्त्वाची आणि मोठी न्यूज समोर येत आहे, ती म्हणजे की बलोच आर्मी आर्मीनं एक कारनामा केलेला आहे. बलोच आर्मीनं काय केलेलं आहे तर I E डीचा स्फोट केलेला आहे आणि त्या स्फोटमध्ये pakistan जे रेंजर एका वाहनामध्ये जात होते त्या वाहनाला उडवून दिलेलं आहे आणि त्या वाहनाला उडवून दिल्यामुळे त्याच्यामध्ये जे रेंजर होते, अगदी दहा रेंजर होते, पाकिस्तानचे जवान होते दहा रेंजर, ते जागीच खलास झालेले आहेत, ठार झालेले आहेत. आणि बलोच आर्मीनं हा एक कारनामा चांगला करून दाखवलेला आहे. पाकिस्तानवर कुठंतरी आता पाकिस्तानवर वार करण्याला सुरुवात केली आहे आणि याच्यामधून आता परिस्थिती मोठ्या प्रमाणामध्ये चिघळू शकते आणि कुठंतरी आता bharat pakistan युद्धाला सुरुवात होण्याची शक्यता ही वाढलेली दिसत आहे. कारण पाकिस्तानचं जे पाणी बंद केलेलं आहे, सिंधू नदीचं पाणी अगदी बंद करून भारतानं पाकिस्तानला डवसण्याचं काम केलेलं आहे. परंतु आता याच्यामध्ये जरी पाकिस्तानला भारतानं डवसलं असलं तरीसुद्धा पाकिस्तानसोबत कुठलाही देश नाही आहे, कारण पाकिस्ताननं जे आतंकवाद भारतामध्ये येऊन निर्माण केला आहे आणि निष्पाप लोकांचा जो बळी घेतला आहे तो कोणत्याही देशाला मान्य नाही आहे. अगदी डोनाल्ड ट्रम्प असतील, त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की अमेरिका आतंकवादाला कधीही पाठीशी घालत नाही आणि आम्ही भारताच्या कधीही सोबत आहोत. काहीही झालं तरी आम्ही पाकिस्तानचं समर्थन करणार नाही आणि आम्ही बिनशर्त असा पाठिंबा जे कोणी देतं ते म्हणजे अमेरिका भारताला देत आहे सध्या. आणि त्याच्यामुळे आता भारताला कुठंतरी भिहायची गरज राहिलेली नाही आणि आर्मीला फुल परमिशन ही सध्या देण्याची विनवणीसुद्धा भारताचे लोक करत आहेत की सगळ्या परमिशन हे आर्मीला देऊन टाकाव्या आणि लवकरात लवकर पाकिस्तानचे जेवढा काही खात्मा करता येईल, जेवढे काही रेंजर्स किंवा त्यांचे जवान, जेवढे काही आतंकवादी आहेत त्यांना मारण्यात येईल, अशा प्रकारचं नियोजन सध्या करण्यात येणार आहे. आणि मोदींनी सांगितलेलं आहे की तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाही अशा प्रकारची सजा आता आम्ही तुम्हाला देणार आहे, कारण तुम्ही आमच्या निष्पाप पर्यटकांचा आणि जनतेचा जीव घेतलेला आहे आणि तो आम्हाला कधीही मान्य नसणार आहे, अशा प्रकारचं मोदींनी सुद्धा सांगितलेलं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतं या बलोच आर्मीबद्दल आणि बलोच आर्मीनं जो कर कारनामा करून दाखवलेला आहे त्याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.